मित्रांनो, बरेच भारतीय प्रश्न विचारतात, मग ते विरोधक असो किंवा समर्थक असो, कोणाला? नरेंद्र मोदीजींना. काय नरेंद्र मोदीजी, तुम्ही हे सिंदूर ऑपरेशन का स्थगित केलं? केवढी संधी आली होती चालून, पाकिस्तानानं नेस्तानाबूत करता आलं असतं, POK पाकिस्तानाकडून काढून घेता आलं असतं. या कड्या कशा कशा एकमेकांमध्ये जुळलेल्या आहेत, हे तार एकमेकांमध्ये कसे जुळलेले आहेत, हेच मला तुम्हाला सांगायचं होतं, हेच मला तुमच्या लक्षात आणून द्यायचं होतं. मित्रांनो, तुमच्या लक्षात आलंच असेल. तुम्हाला काय वाटते? हे जे मी काय समीक्षा केलेली आहे, हे जे काय मी विश्लेषण केलं आहे, ते तुम्हाला कळते आहे का, समजते आहे का? आपले विचार कमेंट बॉक्समध्ये मांडा. मित्रांनो, चर्चा करतोय मी तुमच्यासोबत, फक्त मी माझ्या अकलेचा तारा तोडत नाही, माझी अक्कल पाजळत नाही आहे, मी चर्चा करतोय. तर कृपा करून आपले विचार कमेंट बॉक्समध्ये मांडा, म्हणजे आपली चर्चा पूर्ण होईल. मित्रांनो, लक्षात येते का नक्की काय घडते? ह्या तारा कशा एकमेकांमध्ये जोडल्या जात आहेत? म्हणून रशियावरती झालेला जो हल्ला ड्रोननी, आता जे भिवंडीमध्ये जे घडते आहे तो विषय, त्याच्या तारा कुठपर्यंत जोडले गेले आहेत? त्या व्हिडिओची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकतो आहे, तुम्ही जाऊन ती बघा, म्हणजे तुमच्या लक्षात येईल नक्की काय आहे तो प्रकार.
पहाटे 4 वाजल्यापासून केलेल्या सर्च ऑपरेशन दरम्यान 2 अटके. या संपूर्ण प्रकरणामध्ये समोर नाव येतं ते संशयित दहशतवादी असलेल्या साकिब नाचन याचं. साकिब हा भारतामध्ये बंदी घातलेल्या Student Islamic Movement of India अर्थात सिमीशी संबंधित आहे. साकिबला याआधी 3 दहशतवादी हल्ल्यांच्या प्रकरणांमध्ये दोषी ठरवण्यात आले. 1990 मध्ये बॉम्बस्फोट, दहशतवादी कारवाया वाढल्या होत्या, तेव्हा खलिस्तानी अतिरेक्यांबरोबर नाचणला अटक झाली, शिक्षा ठोठावली होती, परंतु 5 वर्ष तुरुंगात राहिल्यावर नाचणची सुटका झाली. आरोपी साकिब नाचननं 2002-2003 मध्ये नाचणला पुन्हा एकदा अटक करण्यात आली असून सध्या तो कोठडीमध्ये आहे. साकिब नाचनने पडघ्याला स्वतंत्र क्षेत्र म्हणून घोषित केलं होतं असा संशय पोलिसांना आहे. साकिबला
नमस्कार मित्रांनो, वास्तवावर बोलू काहीतरी या शृंखलेमध्ये पुन्हा एकदा आपलं स्वागत. मी आपला मित्र राजेश वासंती साबाजी केळुसकर. मित्रांनो, बरेच भारतीय प्रश्न विचारतात, मग ते विरोधक असो किंवा समर्थक असो, कोणाला? नरेंद्र मोदीजींना. काय नरेंद्र मोदीजी, तुम्ही हे सिंदूर ऑपरेशन का स्थगित केलं? केवढी संधी आली होती चालून, पाकिस्तानानं नेस्तानाबूत करता आलं असतं, POK पाकिस्तानाकडून काढून घेता आलं असतं, वगैरे वगैरे. एवढी आलेली चांगली संधी, मोठी संधी तुम्ही हातातनं घालवली. तर कशी? तर सीज फायर करून. कशी? तर युद्ध स्थगिती करून. काय समजायचं काय तुम्हाला, काय बोलायचं तुम्हाला? कुठे गेली तुमची 56 इंची छाती? मित्रांनो, अनेक प्रश्न विचारले गेले, त्यामध्ये आणखीन एक प्रश्न विचारला गेला सिंदूरबद्दल. म्हणजे त्यांच्या पत्नीलासुद्धा त्याच्यात खेचून आणलं. याच्यावरती मी व्हिडिओ बनवला आहे काल, तो जाऊन बघा. त्यांच्या पत्नीलासुद्धा त्याच्यात खेचून आणलं. तुमच्या पत्नीला तुम्ही सिंदूर लावलत नाही, त्या पत्नीशी तुम्ही संबंध ठेवले नाहीत, तुम्ही संसार चालवला नाहीत. अरे पण त्यांनी एवढा मोठा संसार सुरू केला आहे, देशाचा, या राष्ट्राचा संसार सुरू केला आहे आणि या राष्ट्रातील प्रत्येक नागरिक त्यांचं मूल आहे, अशा दृष्टीने त्यांनी तो संसार थाटला आहे दोघांनीसुद्धा, त्या नवरा बायकोनी. म्हणजे तीसुद्धा प्रामाणिक आहे, ते सुद्धा प्रामाणिक आहे. त्यांचा विवाह झाला, त्यानंतर त्यांनी विवाहबाह्य संबंध ठेवले नाहीत. असो मित्रांनो, याच्यावरती व्हिडिओ बनवला आहे मी सविस्तर, जाऊन पाहतो. पण नावं ठेवायला किती सोपं आहे मित्रांनो. एखादी स्त्री ज्यावेळी जेवण करते, जेवण बनवते, अन्नपूर्णा एखादी जेवण बनवते, त्याच्यामध्ये विविध प्रकारचे ते पदार्थ बनवते. म्हणजे त्याला आपण 56 भोगाची थाली म्हणतो. 56 भोगाची थाली ही ज्यावेळी ती थाली सजवते, बनवते, त्या बनवताना तिला काय मेहनत लागते. ती भाजी बनवताना, तो सार बनवताना, आमटी बनवताना, त्या पोळ्या भाजताना, तो भात शिजवताना, मग ती बिर्याणी बनवताना, मग तो पुलाव बनवताना, असे 56 भोग ज्यावेळी ती बनवत असते, त्या 56 भोगाच्या वेळेला तिला काय तारेवरची कसरत करावी लागते ना, ते तिचं तिला माहिती आहे. खाणारा ज्यावेळी त्या ताटावर बसतो, ताटावर नाही बसत, पाटावर बसतो आणि मग त्या ताटातला खातो, त्यावेळी तो अगदी त्याच्यातील पदार्थांना नावं ठेवायला मागे पुढे बघत नाही. ही भाजी अळणी झाली, ही आमटी खार झाली, हे अमुक झालं, तमुक झालं, किती सोपं आहे ना.
पण त्यावेळी त्या माऊलीने ते अन्न शिजवलं, बनवलं, ते पदार्थ बनवले, त्यावेळी तिला काय कष्ट घ्यावं लागले. म्हणजे बाजारातून ते खरेदी करून आणून त्यानंतर ते चुलीवर चढवेपर्यंत आणि चुलीवर चढवताना त्याच्यात विविध प्रकारची सामुग्री टाकेपर्यंत, त्याला चविष्ट बनवण्यापर्यंत त्यांनी काय मेहनत घेतली त्या माऊलीने, ते तिचं तिला माहीत असते. पण आयतं जे बसलेलं असतो ना ताटावरती, तो कसं लगेच त्याच्यावर नाव ठेवतो. मग थोडंसं तिखट कमी झालं किंवा तिखट जास्त झालं. तसेच हे जे आता नरेंद्र मोदीजींना दोषी ठरवत आहेत, नरेंद्र मोदीजींना अक्कल शिकवत आहेत की तुम्ही हे सीजफायर का केलं, कारण काय, त्याच्यामागे एवढी आलेली संधी तुम्ही का घालवलीत. मित्रांनो, एखादा खेळ असेल ना, तो ज्यावेळी मैदानावर खेळला जातो त्यावेळी खेळणारा खेळाडू असो ना, त्याला माहिती आहे आता आपल्याला रणनीती काय आखायची आहे, कुठल्या स्थितीमध्ये आपल्याला कशा प्रकारचा खेळ करायचा आहे, ही त्या खेळाडूला गोष्ट कळत असते. तशीच त्या माऊलीला सुद्धा कळत असते की आता आपण मसाला किती टाकला आहे, आपण मीठ किती टाकायचं आहे, किती हळद टाकायची आहे, किती खोबरं टाकायचं आहे, हे तिला कळत असते. कारण ती वास्तवात ती करत असते स्वतः. तसा तो खेळाडू वास्तवात तिथे खेळत असतो मैदानावर, पण बाहेर बसलेला जो बघ्या असतो ना, प्रेक्षक, तो म्हणत असतो, अरे काय सचिन तेंडुलकर, काय तू अशी अशी बॅट लावायला पाहिजे होती, किती बाहेर बाहेर काढलीस, थोडीशी कमी काढायला पाहिजे होतीस. अरे तो खेळाडू त्या क्रीडांगणावरती खेळतोय, त्यावेळी त्या परिस्थितीमध्ये त्याच्या मनात काय येते, समोरचा खेळ कशा प्रकारे रंगवला जातोय हे तो ठरवणार आहे. बाहेर बसलेल्या खेळाडूला नाही समजणार, बाहेर बसलेल्या प्रेक्षकाला नाही कळणार ती गोष्ट. पण काय उचलली जीभ लावली टाळ्याला. असेच समर्थक आणि विरोधक आहेत, ते नरेंद्र मोदीजींना दोषी ठरवत आहेत, तुम्ही हे सिंदूर ऑपरेशन का स्थगित केलं. मित्रांनो, आता नुकतंच युक्रेनने रशियावरती जो आक्रमण केला त्याच्यावरती सुद्धा मी व्हिडिओ बनवलेला आहे. तो आक्रमण कसं केलं आहे, ड्रोनच्या साहाय्याने. आणि हे ड्रोन त्यांनी अगदी 4000 किलोमीटर आतमध्ये रशियामध्ये पोचवलेत आणि ते स्मगल करून चोरे छुपे ते आतमध्ये घुसवलेत. याचा अर्थ काय झाला, तर रशियाची जनता असो किंवा रशियाचे अधिकारी असो, शासक असो, प्रशासक असो, हे कुठेतरी गद्दार झाले असतील, कोणीतरी त्यांना साथ दिली असेल. घर का भेदी लंका ढाय असे बिभीषण प्रत्येक घरात असतात, प्रत्येक समाजात असतात आणि प्रत्येक देशात सुद्धा असतात.
आता हे बिभीषण काय करतील सांगता येणार नाही ना, म्हणून म्हणतात ना घर का भेदी लंका ढाय. असे जयचंद, आता बिभीषणनी तर त्या अधर्माच्या विरोधात त्याने आवाज उठवला होता. बिभीषणने रामाची साथ दिली होती, रामाच्या सोबत उभा राहिला होता, कारण रावण हा अधर्मी होता. पण तरीसुद्धा आपण घरका भेदी लंका ढाय म्हणून म्हणतो, निमित्त ठरलं ते. भले तो अधर्माच्या विरोधात उभा राहिला असला तरी शेवटी त्या घरक्या भेदीनेच ती गोष्ट घडवली ना, सोपा केला तो युद्ध. तसाच तो प्रकार आहे. रशियामध्ये सुद्धा मित्रांनो तसंच घडलं. नाहीतर ते ट्रक हजारो किलोमीटर आतमध्ये कसे गेलेत आणि ते हवाई बेस आहेत, युद्धपट्ट्या आहेत, ते त्यांचे बॉम्बर विमानं आहेत, तिथपर्यंत कसे पोचले? कोणतरी भेदी असणारच. मित्रांनो, मी ह्या व्हिडिओला जे शीर्षक दिलं आहे ना, ते काय शीर्षक आहे तर ऑपरेशन सिंदूर आणि युक्रेनने ड्रोनच्या साहाय्याने जो हल्ला केला रशियावरती, तो हल्ला. आणि आता सध्या भिवंडीमध्ये, पडघ्यामध्ये, बोरवली गावामध्ये ATSने जी कारवाई केली आहे आणि ह्या ATSच्या कारवाईमध्ये बऱ्याचशा गोष्टी आता बाहेर पडल्या आहेत. तिथे असे घातपात करण्याचा एक प्रयोजन केलं जात होतं आणि ह्यापूर्वीसुद्धा ह्या व्यक्तीला, ज्या व्यक्तीला तिथे धरपकड झाली आहे त्या व्यक्तीला ह्यापूर्वीसुद्धा पकडलं होतं, त्याची धरपकड झाली होती, त्याची चौकशी झाली होती. अगदी मुंबईला जे बॉम्बस्फोट झालेत, रेल्वेमध्ये बॉम्बस्फोट झालेत, त्या साखळीमध्ये सुद्धा त्याचं नाव घेतलं गेलं होतं. मित्रांनो, लक्षात आलं का? आता त्याचे तारा पहलगामचे जे हत्याकांड झालं तिथपर्यंत जोडल्या गेले आहेत, तिथपर्यंत जोडल्या गेले आहेत. म्हणजे विचार करा मित्रांनो, मी हे का म्हणतोय, ह्याच्या तारा एकमेकांमध्ये कशा काय गुंफलेल्या आहेत, हे मणी एका माळेचे कसे आहेत हे सांगण्याचा प्रयत्न करतोय मी. आणि हे जे सिंदूर ऑपरेशन स्थगित करण्याच्या मागचा उद्देश तोच होता. आणि महत्त्वाची गोष्ट, जे काय उद्ध्वस्त करायचं होतं पाकिस्तानचं, ते उद्ध्वस्त झालेलं आहे. त्यांच्या अतिरेक्यांचे लॉन्चपॅड उद्ध्वस्त झालेले आहेत, त्यांचे जे हवाई अड्डे आहेत जिथून सैनिक, हवाई जहाज, हवाई म्हणजे हे फायटर प्लेन उडवले जाणार, अशा हवाई बेस हे सुद्धा उद्ध्वस्त केले. नऊ ठिकाणी नाही, 12 ठिकाणी. म्हणजे तुम्ही विचार करा. आणि आता स्वयं पाकिस्तानसुद्धा ते मान्य करते, आमचे हवाई बेस भारताने उद्ध्वस्त केले. आणि ते सुद्धा कसं कोणी केले? ब्रह्मोस्त्रीने. ब्रह्मोस. मित्रांनो लक्षात घ्या, पाकिस्तानचे पंतप्रधान सांगतात येऊन की ब्रह्मोसनी अगदी पहाटे पहाटे येऊन अटॅक केला पाकिस्तानवरती आणि पाकिस्तानचे हवाई बेस उद्ध्वस्त केले, त्यांनी मान्य केलं आहे. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे काय, पाकिस्तानने जिथे अणुशस्त्र ठेवले होते, अणुबॉम्ब ठेवले होते, पाकिस्तान ना उगल सकताय ना निगल सकताय. त्याचं बाहेर पडण्याचं स्थान आणि आतमध्ये जाण्याचं स्थान, दोन्ही स्थान, दोन्ही मार्ग, ना उगल सकताय ना निगल सकताय. समजलं का? ना निगल सकताय ना उगल सकताय, अशी परिस्थिती पाकिस्तानची करून ठेवलेली आहे. म्हणजे जेवढं करायचं होतं तेवढं पाकिस्तानचे हाल करून ठेवलेले आहे, पाण्या वाचून वंचित करून ठेवलेलं आहे, भुके कंगाल पाकिस्तान बेहाल झालेलं आहे. जेवढं करायचं होतं ते 2-4 तासात भारताने केलेलं आहे. नाहीतर रशिया आणि युक्रेनचं युद्ध इतके वर्ष चालू आहे, त्याला युद्ध नाही म्हणता येणार मित्रांनो, त्याला युद्धनीती म्हणता येणार नाही. पण भारताने जी युद्धनीती वापरली ती वाखाणण्याजोगी आहे आणि ती वाखाणण्याजोगी युद्धनीती आज देश परदेशामध्ये, विदेशामध्ये चर्चिली जाते, त्याच्यावरती चर्चा होते, अभ्यास होतोय. मित्रांनो, ते स्थगित करण्याच्या मागचा उद्देश एवढाच होता की भारतामध्ये जे आहेत ना पाकिस्तानचे गुप्तहेर, पाकिस्तानचे खबरे, बांगलादेशचे खबरे, रोहिंग्या मुसलमान, बांगलादेशी घुसखोर यांना आता शोधून काढून त्यांच्यावरती नियंत्रण आणणं गरजेचं आहे. आणखीन जे काय फितूर आहेत या देशामध्ये, फितुरी करणारे आहेत, अंतर्गत माहिती देणारे आहेत, अशांनासुद्धा शोधून काढणं गरजेचं आहे. मग तो हिंदू असो किंवा तो मुस्लिम असो, ख्रिश्चन असो, कोणी असो, कुठल्याही जाती धर्माचा असो, तो जर फितूर असेल, तो जर देशद्रोही असेल तर त्याला पकडणं, त्याला जेरबंद करणं हे आवश्यक आहे. आणि आता जी गोष्ट चालू आहे ना, ती स्थगिती आणल्यावरती सिंदूर ऑपरेशनची, ऑपरेशन सिंदूरची स्थगिती आणल्यानंतर भारतातील साफसफाई चालली आहे. या गटारातल्या किड्यांना शोधून त्या बिळातून बाहेर काढून त्याला बंदोबस्त केलं जाते. मित्रांनो, ही जी कडी एकमेकाला जोडली गेली आहे त्याच्या मागे हे कारण आहे. त्यामुळे फक्त तुम्ही सिंदूर ऑपरेशन स्थगित का केलं त्या आणि युक्रेनने रशियावरती जो हल्ला केला ड्रोनच्या मार्फत तो कसा केला, ते होण्या अगोदर, तसाच हल्ला भारतावरती होण्या अगोदर, भारताचे महत्त्वाचे शहर उद्ध्वस्त होण्या अगोदर, भारताची अर्थव्यवस्था डामाडोल होण्या अगोदरच भारताने ही कारवाई सुरू केलेली आहे. आधी अंतर्गत सफाई झाली पाहिजे, कारण ते डोकं वर काढत होते. त्यावेळी पाकिस्तान आणि भारताचं युद्ध सुरू झालं, हे ज्यावेळी सिंदूर ऑपरेशन सुरू झालं त्यावेळी भारतामधील हे जे गद्दार आहेत, हे देशद्रोही आहेत, ते आपापली डोकी वर काढत होते आणि संधी साधण्याचा प्रयत्न करत होते. आता जर ह्या भिवंडीच्या, त्याचं नाव काय, साकीब नाचण, याची जर धरपकड झाली नसती, ATSने त्याला पकडलेलं आहे. आतासुद्धा त्या बोरिवली गावामध्ये 300हून अधिक पोलीस बंदोबस्त आहे. त्या पूर्ण गावाला आता घेरावबंदी केलेली आहे पोलिसांनी. ना तिथून एखादा नागरिक बाहेर पडू शकत, ना त्या गावामध्ये एखादा नागरिक प्रवेश करू शकत. आता त्या नाचणसोबत जी चौकशी सुरू आहे त्याच्याबरोबर आणखीन 20-25 जणांची सुद्धा धरपकड झालेली आहे. आता त्यांचीसुद्धा चौकशी चालू आहे. हे तार कुठपर्यंत पोचलेली आहे, पाकिस्तानमध्ये कुठपर्यंत पोचलेत, पहलगामपर्यंत कुठपर्यंत पोचलेत, आणखीन कुठले कुठे ह्या तारा पोचलेल्या आहेत. मित्रांनो, ही साधी सरळ गोष्ट नाही आहे. उचलली जीभ लावली टाळ्याला, का स्थगिती केली? मित्रांनो, महत्त्वाची गोष्ट आणखीन, आता जे काय पाकिस्तानमध्ये घडते आहे ना, आता पाकिस्तानमध्ये घडते, आता अमेरिकेसुद्धा नुरवेज एअरबेस, आता अमेरिकेचे सैनिक तिथे आहेत, पाकिस्तानचे सैनिक तिथे जाऊ शकत नाहीत, कारण अमेरिकेचे जे विमानं होती, अमेरिकेचे जेट होते, अमेरिकेचे जे विमानं पाकिस्तानला दिली होती ते सुद्धा भारताने उद्ध्वस्त केली आहेत. आता त्याची चाचणी अमेरिकन सैनिक करतायत त्या नूरबेस बेसवरून. म्हणजे तुम्ही विचार करा, आता पाकिस्तानमध्ये POKमध्ये ज्या प्रकारे प्रोटेस्ट होतो आहे, म्हणजे मागे ज्यावेळी भारतामध्ये दिल्लीमध्ये शाहीनबाग जसं केलं होतं ना, तसंच आज त्या POKमध्ये मुख्य हायवे काराकोरम हायवे हा ब्लॉक केला आहे त्या POKतील जनतेने. आणि तिथे POKची जनता लाखोनी येऊन बसलेली आहे, हजारोनी येऊन बसली आहे आणि त्याने तो ब्लॉक केलेला आहे. मित्रांनो लक्षात घ्या, म्हणजे आता त्या POKमध्ये एक शाहीनबागच सुरू झालेली आहे असं समजा. शाहीनबागेतीलच नागरिकांनी तिथे धरणं केलेलं आहे, धरणा ठेवलेलं आहे, तो रस्ता अडवलेला आहे असं समजा.
जसं शेतकरी जे तथाकथित शेतकरी आले होते आणि दिल्लीचा आणि हरियाणाचे हायवे त्यांनी अडवले होते, तसाच आता प्रकार या POKमध्ये होतोय. हा आपोआप होतोय का मित्रांनो? मित्रांनो, जर पाकिस्तानामधील दहशतवादी भारतात येऊन कारवाई करत असतील तर भारतसुद्धा कळत नकळत अनपेक्षितपणे मोगमपणे करू शकणार नाही का? आता जे पाकिस्तानामधील अतिरेकी मारले जात आहेत, एकेकाला जहन्नुममध्ये पाठवलं जाते 72 हुरांना भेटायला, ही छोटी मोठी कारवाई नाही मित्रांनो. हे सुद्धा समजून घेणं गरजेचं आहे. जर तुम्हाला आपली ताकद व्यर्थ न करता जर युद्ध जिंकायचं असेल तर अशा रणनीती आखावी लागतात आणि तीच ती रणनीती आहे. आता बलुचिस्तानमध्ये, सिंध प्रांतमध्ये आता उठाव केला जातोय आणि तो उठाव आता शिगेला पोचला आहे. बलुचिस्तानमध्ये एक शहरच बलुचींनी काबीज केलेलं आहे. मित्रांनो, हे सगळं समजून घेणं गरजेचं आहे. ह्या परिप्रेक्ष्यामध्ये अभ्यास करणं गरजेचं आहे. नाहीतर काय, उचलली जीभ लावली टाळ्याला. तो राहुल गांधी काय बोलतोय, काय त्याला अर्थहीन, बेसहीन आणि पंतप्रधान बनायला चाललं आहे आणि त्याचे समर्थक म्हणजे हास्यास्पद ना मित्रांनो. त्याचे समर्थक म्हणजे हास्यास्पद, म्हणजे मूर्खांची मांदळी, मूर्खांची मांदळी. काय म्हणावं आणि काय सांगावं मित्रांनो, तुमच्या लक्षात आलं असेल ही सूत्र कशी कशी एकमेकांमध्ये जुळलेली आहेत, ह्या कड्या कशा कशा एकमेकांमध्ये जुळलेल्या आहेत, हे तार एकमेकांमध्ये कसे जुळलेले आहेत, हेच मला तुम्हाला सांगायचं होतं, हेच मला तुमच्या लक्षात आणून द्यायचं होतं. मित्रांनो, तुमच्या लक्षात आलंच असेल. तुम्हाला काय वाटते? हे जे मी काय समीक्षा केलेली आहे, हे जे काय मी विश्लेषण केलं आहे, ते तुम्हाला कळते आहे का, समजते आहे का? आपले विचार कमेंट बॉक्समध्ये मांडा. मित्रांनो, चर्चा करतोय मी तुमच्यासोबत, फक्त मी माझ्या अकलेचा तारा तोडत नाही, माझी अक्कल पाजळत नाही आहे, मी चर्चा करतोय. तर कृपा करून आपले विचार कमेंट बॉक्समध्ये मांडा, म्हणजे आपली चर्चा पूर्ण होईल. मित्रांनो, लक्षात येते का नक्की काय घडते, ह्या तारा कशा एकमेकांमध्ये जोडल्या जात आहेत? म्हणून रशियावरती झालेला जो हल्ला ड्रोननी, आता जे भिवंडीमध्ये जे घडते आहे तो विषय, त्याच्या तारा कुठपर्यंत जोडले गेले आहेत, तो जो हे आहे साकिब नाचण, याच्या तारा कुठपर्यंत जोडलेले आहेत, तो ह्यापूर्वी कुठल्या कुठल्या दहशतवादी कारवाईमध्ये सम्मिलित होता, हे सुद्धा सगळं समजून घेणं गरजेचं आहे. तर आता काय करतोय, वर्तमानात काय करतोय, त्या गावाला त्यांनी भारताच्या संविधानाप्रमाणे चालवत नव्हते ते गाव, तर शरिया कानून तिथे चालत होतं. म्हणजे विचार करा, भारतामधीलच एक गाव एका महाराष्ट्रामधील एका शहरामधील हे गाव शरिया कानूनप्रमाणे चालत होतं. म्हणजे विचार करा कुठपर्यंत यांची माजोरी गेली आहे, कुठपर्यंत यांची विचारधारा गेली आहे, विचारशैली आहे. त्यांना एकच करायचं आहे, गजवा हिंद, गजवा हिंद. दोष त्यांना देण्यात अर्थ नाही. दोषी कोण आहे तर षंढ हिंदू. आता त्या षंढ हिंदूंना मी सांगतोय, समजावतोय, रात्र वैर्याची आहे. हिंदू जागा हो, रात्र वैर्याची आहे. अन्यथा काय घडेल? पहलगाममध्ये तर एक छोटीशी झलक होती. याच्या पुढे जर असंच विषय होत राहिलेत, जर तुम्ही आता नरेंद्र मोदीजींना समर्थन नाही केलं तर काय परिस्थिती तुमच्यावरती ओढवू शकते या इतिहासात जाऊन बघा. मोगलांनी कसं राज्य केलं तुमच्यावरती, तुमच्यावरती इंग्रजांनी, डचांनी, पोर्तुगीजांनी, ग्रीकांनी, अन्य कोणी कोणी 1800 वर्ष आपल्यावरती राज्य केलं. म्हणजे तुम्ही फक्त मोगलांचे 200 वर्ष आणि 150 वर्ष फक्त इंग्रजांचे मोजता, पण बाकीचे वर्ष कोण मोजणार? गुलामगिरीची जी मानसिकता आहे ना, ते कुठेतरी आता बदला. काय बस झाली आता गुलामगिरी. आता ह्या ह्याची गुलामगिरी, काँग्रेसची गुलामगिरी, त्या राहुल गांधींची गुलामगिरी, त्या ममता बॅनर्जीची गुलामगिरी, त्या उद्धव ठाकरेची गुलामगिरी, अखिलेश यादवची गुलामगिरी खूप झाली आता. आत्मनिर्भर व्हा. तुम्ही कोण आहात? ह्या देशाचे राजे आहात, ह्या देशाचा नागरिक आहात, ह्या देशाचा राजा आहे. राजा जागा हो, रात्र वैर्याची आहे. विचार करा, निर्णय घ्या. तुम्हाला काय वाटते? आपले विचार कमेंट बॉक्समध्ये मांडा. वास्तवावर बोलू काहीतरी माझ्या शृंखलेला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, माझे विचार पडसे लाईक करा, आपले विचार कमेंट बॉक्समध्ये मांडा. तुर्तास इतकंच. भारत माता की जय, वंदे मातरम, जय भारत, जय महाराष्ट्र, जय सनातन.